इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय यू पीव्ही सी फर्निचर आपल्या घरात किंवा फ्लॅट मध्ये पीव्ही सी दरवाजा किचन ट्रॉली कोकरी बॉक्स हॉल ड्रॉप टीव्ही कॅबिनेट ऑफिस काउंटर ऑल पॅनलिंग पीव्हीसी सी सिलिंग ड्रेसिंग टेबल ऑफिस पार्टिशन सोफा सेट बेड देवघरातील देवरा इत्यादी सारखे फर्निचर घेत तर विजय फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही चला तर मग विचार कोणता करताय आजच आमच्या कणकवली येथील विजय व्ही सी फर्निचर शॉपला भेट द्या आमचा पत्ता शॉप नंबर पाच तळमजला कलेश्वर कॉर्नर हुंडा शोरूम नजीक कलमट तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग एकदा अवश्य भेट द्या आणि आपण पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डब्ल्यू या वेबसाईट भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी नाईन फोर टू झिरो टू झिरो सिक्स थ्री फोर झिरो किंवा नाईन टू फाय सिक्स फाय सिक्स सिक्स टू फाय सिक्स किंवा नाईन फाय डबल एट फोर एट सेवन नाईन टू एट या संपर्क क्रमांकावर संपर्क करा

मूर्तीमध्ये या पुस्त्या चोरी करू शकतात आणि भ्रष्टाचार करू शकतात हे आमच्या आकलनाच्या बाहेर आहे तरी देखील त्यांनी करून दाखवू शकतो जशी घटना घडली काल आमचं आम्ही पाहत होतो हे व्हायलाच नको पाहिजे होतं जे झालेलं आहे एका बाजूला आपल्याला माहितीये की जगभरात अनेक अशा मूर्त्या आहेत अनेक अशा पुतळे आहेत जे समुद्रकिनारी लावले असतात मग ते स्टॅच्यू ऑफ लिबर्टीचा असेल एकशे अडतीस वर्ष झालेले आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि हे सगळं होत असताना इथे भाजपलांनी चोरी करू हे सगळं असं लावलं आहे ते आपटे आहेत कुठे जो चोवीस वर्षाचा मुलगा आहे त्याला कॉन्ट्रॅक्ट दिलं कोणी होतं फरार आहे पळून जायला मदत केली का जसं भाजपालांनी रेवंडाला जायला मदत केली तसं आपल्याला मदत केली का हे सगळं उत्तर मिळाले पाहिजे आणि मग जे मंत्री आहेत पीडब्ल्यूडी चे त्यांच्यावर एफ आय आर झालाय का जसं काय त्यांचा किल्ल्यात आहे

नहीं तो कुछ भी हो सकता था लेकिन मैंने अपने कार्यकर्ताओं से कहा कुछ भी यहाँ होना नहीं चाहिए कोई भी दुर्भयोग तो की घटना नहीं होनी चाहिए छत्रपति शिवाजी महाराज की भूमि समय पर भाजपा ने हमारी सुरक्षा तो कम कर दी है मुंबई में तो कम कर लिया है कैटेगरी है लेकिन जो लोग होते हैं वो तो कम कर लिए अपने पास जो आते हैं चले चमचे को दे देते हैं उससे कोई हमारी दहरा नहीं है कोई कंप्लेन नहीं है भाजपा की ये नीति ही रही है तो ये जाने और केंद्र सरकार जाण साहेब आपण एकंदरीत जे वातावरण बघते आणि प्रशासन एकंदरीत भावना वाटते मला भीती नाही वाटते येऊन आंदोलन घ्यायचं बसलो तुम्ही

आम, आमी आमी था, तर आम्ही घुसणार आम्ही शिवसेनेची ताकद दाखवून देणार आणि आम्ही तर आमच्याकडे हजारो संख्ये लोक आहेत परंतु आम्हाला शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय आहे तो विषय त्याला डायव्हर्ट करायचा आहे आणि आम्हाला खरं तर स्मारकामध्ये ज्या प्रमाणात झाला आहे ज्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये उद्रेक झालाय आणि त्या उद्रेक To asthari, ki, kita hana, basa, nah hmm. hmm. आता कुठे तुम्ही दुसऱ्या गोष्टीकडे न्यायचा पंधरा आम्हाला खरं तर आदित्य आदेश आहे की तुम्ही शांती घेतला जाऊन परंतु आता आम्ही पंधरा मिनिटं आदिती तुमचा सुद्धा आदेश मानणार नाही आम्ही पंधरा मिनिटात जर पोलिसांनी खाली नाही गेलो तर आम्ही आम्ही पण या ठिकाणी घोषणा आणि आमची शिवसेनेची ताकद काय ते होऊन जाऊन ताकद दाखवणार एकीकडे संतापाची लाट आहे एका ठिकाणी स्मारक कोसळते मात्र दुसरीकडे अशा का काढलं जाते कारण लक्ष दुसरीकडे जातोय आता मी म्हणतोय की कालच्या जो मोदींचा दौरा होता त्या दौऱ्यामध्ये मोदींच्या दौऱ्यामध्ये सुद्धा भाजपचे झेंडे घेऊन असेच नाचत होते आणि काल जेव्हा छत्रपतींचं स्मारक पडलं तेव्हा मात्र पाय लावून गप्प होते आज हे नारायण राणे आज तीन चार दिवसात इथे आले नारायण राणेंच्या ने ने तोंड काय आणि त्यांच्या राणे यांची कंपनीची तोंड बंद होती का बंद होती तर ह्या भ्रष्टाचारामध्ये प्रमुख असलेल्या रवीशिव चव्हाणांनी नारायण राणेंच्या निवडणुकीमध्ये एक हजार रुपये लोकांना वाटले होते त्यामुळे जी तोंड बंद आहेत परंतु हे विषय छत्रपती शिवाजी महाराजांच्या आम्हाला काढायचं नाही पंधरा मिनिटं जर काही नाही केले तर शिवसेना सुद्धा रस्त्यावरती संघटना रस्त्यावर ताकद दाखव पंधरा मिनिटाचा वेळ तुम्ही जाऊ घ्या है। मी एस गैरसमज मी सांगितलेलं आहे पाच मिनिटाचा जर मुख्य रस्ता मोकळा झाला नाही तर पूर्ण जबाबदारी तुमची असेल आम्ही चोर वाट्याने जाणार नाही आम्ही मुख्य रस्त्याने जाणार चोर वाट्याने जाणार नाही आणि या संपूर्ण प्रकारची जबाबदारी पोलीस यंत्रणा एसपी यांच्यावरच आहे

ৰ तुमचं तरी आमच्याच किंवा एखाद्या कॅमेरामॅनला धक्का बी आणि त्याच्यापासून सुरुवात झाली मी आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे की आशा महाराजांच्या किल्ल्यामध्ये आपण तरी राजकारण करायचं नाही आणि म्हणून मी सगळ्यांनी इथे अडवून धरलेलं आहे ह्या बालिशपणात मला जायचं नाही ठीक आहे त्यांचा ते अपब्रिंगिंग महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या घोषणा हेच आहे ना की हे त्यांचं तेवढ तेवढी ठीक आहे ते बालबुद्धी तेवढी राहते उंची प्रमाणे आहे आता <Sess> <Sess> तुम्हीच बघा ना आपण इथे उभे आहोत समुद्रकिनारी किती एकशे वीस वादळी येत राहते काही सहा महिन्यात एखादा पुतळा पडतो दुसऱ्या बातमी ही कानावर आली आहे की जून मध्येच डागदुजीसाठी मला वाटतं परत एकदा पत्र गेलं होतं म्हणजे लगेच घंज चढलं आणि हे सगळं होत असताना कुठे ना कुठेतरी सॉईल सॉइल टेस्टिंग किंवा काय पण प्रधानमंत्री मोदींना खुश करायचं त्यांच्याकडून कार्यक्रम करून घ्यायचा डिसेंबर मध्ये निवडणुकीच्या आधी करायचं आणि म्हणून हे सगळं झालेलं खरं तर ठाण्यातल्या एका कंपनीला काम दिलं अशा पद्धतीचा जो दावा आहे तो चेतन पाटील याच्यावरती गुन्हा दाखल आहे त्यांनी एबीपी माझाशी बोलताना म्हटलेलं आहे की मी फक्त चबूधराचं काम केलंय जो खुतण्याचं काम होतं ठाण्यातील कंपनी पण हे कंपनीचं नाव समोर येत नाही सगळ्यात महत्वाचं म्हणजे तो आपटे नावाचा जो मुलगा आहे तो कुठे तो फरार कसा झाला दुसरी गोष्ट म्हणजे काल एक निर्लज्ज मंत्री ठेवून गेलेत गद्दर गँगचे आणि त्यांनी सांगितलं ह्याच्यातून अजून चांगलं काहीतरी करू शंभर फुटाचं म्हणजे ह्याच्यातून अजून पैसे कम त्यांना मुख्य गोष्ट हीच आहे की ज्यांना लाज वाटली पाहिजे फिरत त्यांना मंत्री म्हणून की तुमच्या इथेच सगळीकडे आपण असताना हा पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे त्याच्यात तुमच्या समोरच हे पडलेलं आहे जसं मी सांगितलं स्टॅच्यू ऑफ लिबर्टी ह्याच्यापेक्षा जास्ती वारे घेत मला वाटतं अठराशे शहाऐंशी मध्ये तो पुतळा तिथे स्थापित केलेला स्टॅच्यू ऑफ लिबर्टी वादळ चालतात वारे येतात बर्फ पडतं सगळं होतं पण ते काही नाही होतं मग महाराजांच्याच पुतळ्याला तुमच्या मनात एवढं द्वेष का महाराजांचा खोकला पडणं म्हणजे एक अपघात आहे म्हणजे इतक्या स्लो आणि ह्या पद्धतीचा नाही हे काय चाललं तुम्ही बघा एका बाजूनी सांगता त्याच्यातून चांगलं काहीतरी असून करू दुसरं सांगत आहे की आम्हाला नेहमीने धोका दिला म्हणजे तुम्ही आता सगळं झटकलं आणि आता नेहमीवर चाललं महाविकास आघाडी काय स्टँड घेणार आहे हे हे ताणून म्हणजे ताण बघा तुम्ही महाराष्ट्रात ज्या काही घटना होत चाललेल्या आहेत परवाकडे पुण्यात एका एपीआय कोयता गँगनी हमला केला हा मग बदलापूर मध्ये आपण पाहतोय दहा दिवस एफ आय आर नव्हता घेतला मग दहा तास बसवून नंतर एफआयआर घेतला गेला महाराजांचा पुतळा पडला म्हणजे भ्रष्टाचारी जे सरकार आहे हे जे खोके सरकार आहे जे भाजप सरकार आहे ते वरपासून खालपर्यंत भ्रष्टाचारी महाराजांना सोडत नाही ते माहौल बिगड़ा किस बिगड़ा किसने हम तो यहाँ एक मोर्चा करने के लिए आए थे और यही बात है कि होम मिनिस्टर का जो है वो उन्होंने तो अब्दुल जटक जी उन्होंने कहा इंडियन नियरिंग की बात है। तो फिर ये आपके कौन है इसमें कैसे काम किया गया इसका दोस्त है फिर तो आपके परिवार में किसी किसी का दोस्त है क्या कि कॉन्ट्रैक्ट कैसे दिया गया इस इसमें कोई जवाब नहीं दे रहे जो स्टैचू ऑफ लिबर्टी है एक साल हुए है अभी तक वहां करी है गेटवे ऑफ इंडिया को छत्रपति शिवाजी महाराज की जो मूर्ति है वो अभी भी वहाँ तो ये मूर्ति जो मोदी साहब ने थी, वो कैसे महीने में लेने क्योंकि तो इस घोटाला है भाजपा घोटाला था भ्रष्टाचारी जनता पार्टी राजनीतव है जी देशभक्ति देवी कोट दाखे हिंदुत्व हिंदुत्ववादी खरे हिंदुत्ववाद महाराज मूर्ति जो पड़ी तेव्हा कुठे होते आज खासदार चार दिवसानंतर आले कुठेतरी हे वातावरण बिलकुल नाही आमच्याकडून बिघडणार नाही पण प्रशासनाने नक्की एस पीन जा विचारलं पाहिजे कलेक्टर जा विचारलं पाहिजे मी ऐकतो कलेक्टर जे आहेत ते म्हणून कडचे पोस्ट केलेले आहेत त्या सगळ्यांना सांगतो मी की आमचं सरकार येत आहे मग आम्ही ज्या काही कारवाई करायच्या मग आमचे हात बांधलेले येते नेते बरोबर आहे दोन पोलिस पोलिसांनी लक्ष घालायला पाहिजे होतं एसटी लक्ष घालायला पाहिजे आणि आज नेते आम्ही उद्या त्यांना आमचं सरकार जा विचारणार आहोत कारण आपण एक पाल आमच्यासोबत मोठे नेते होते जयंत पाटील साहेब होते आमच्यासोबत दोन विरोधी पक्षाचे नेते होते म्हणजे ने अंबादास जी आहेत आणि वडे जी आहेत परत तिथून पण सीआरपीएफ सिक्युरिटी सिक्युरिटीवाले होते म्हणजे कुठे ना कुठेतरी बंदोबस्त असायला पाहिजे होतं काही लोक तिथे बालिश आहेत त्यांचे नेते बालिश आहेत ठीक आहे पण आम्ही तर नीट समजूदारपणे घेतला विषय असू शकतो मेंदेचे राज्य आणि फडणवीस साहेबांकडे आता वेळच नाही हे सगळ्याकडे बघण्यासाठी राज्यात कायदेश पर, परिस्थिती आपण पाहतात पर सिच्युएशन सर, नाही सर, लॉड ऑर्डर किती होम्बिनेशन काय हो तो खूप की राजनितीने व्यस्त आहे रणनीति यही है कि अगर आप देखें तो महाराष्ट्र के स्वाभिमान को मारा जा रहा है महाराष्ट्र की आस्मिता को मारा जा रहा है उसी के खिलाफ हम बोल रहे हैं क्योंकि यही लोग हैं, यही भाजपा है। जो हमारे युवाओं को जॉब नहीं तो देंगे